नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
आपला अपमान झाला की आपण असला व्यक्ती कसं काय निवडून दिला. आजपर्यंत ह्या जत तालुक्यात कधीही, मी स्वतः तीस वर्ष या तालुक्यात येतो, ह्या ना त्या निमित्ताने येतो, सभेत जातो, प्रचार करतो, सगळं करतो, कधीही इथे येत असताना कुणाला तुझी जात कुठली, तुझा धर्म कुठला विचारायची गरज पडली नव्हती. ह्या तालुक्यात एकोणीसशे नव्वद साली एक तर्फी काँग्रेसचा विचाराचा तालुका, नव्वद साली काँग्रेसने निर्णय घेतला की विवेक कांबळे मिरजेचे त्यांना आपण जत तालुक्यातनं उभं करू, म्हणून त्यांना मिरजेत आणून जत तालुक्यात उभं केलं. तुम्ही जतकरांनी ठरवलं आम्ही बाहेरचा स्वीकारणार नाही, आमची अस्मिता, आमचा स्वाभिमान आहे. तुमच्या जवळच्याच गावचे उमाजीराव सनमडीकर अपक्ष तुम्ही सगळ्यांनी निवडून दिला, म्हटलं आमचा भूमिपुत्रच आमदार राहणार, बाहेरचा आम्ही स्वीकारणार नाही. त्यांनी काय जात बघितलंय, तुम्ही धर्म विचारला नाही. आता तुम्ही दहा लोकांना विचारलं, दहा पैकी आठ लोक सांगू शकणार नाही उमाजीराव सनमडीकरची जात कुठली आणि धर्म कुठला. कधीच धर्म आणि जात न बघणारा तालुका पाच वर्षात एवढा काय बदल झाला की आता एकामेकाकडे संशयात बघायला लागलो. सुखात दुःखात एकामेक तीन तीन चार चार दहा दहा पिढ्या एकामेकाच्या कार्यक्रमात जात होतो. उरुसाला तर आपण आहे, यात्रा झाली आपणच आहे, एकामेकाच्या कार्यक्रमात जातो, एकामेकाच्या सुखात दुःखात नाचतो, लग्नात खेळतो. आता एकदमच काय झालं, तू जातीचा कुठला, तू धर्माचा कुठला, तू धनगर आहेस का लिंगायत आहेस का मराठा आहेस, तू कुठला जातीचा रे बाबा, का विचार लागलं? कारण भाजपला त्याशिवाय राजकारणच करता येत, जातीशिवाय मतच मागता येत नाही. काम काय करायचं नाही, काम करायला वेळ द्यायला पाहिजे. ह्या गडाला देशाचं नेतृत्व करायचं आहे, कधी तालुक्यात येणार, आला तर फक्त भांडणच लावून जाणार. सुखात दुःखात लग्नात मैताला प्रत्येक कार्यक्रमात विक्रमदादा येत होते. रात्री एक एक दोन दोन वाजता अडचण आली, फोन केला पोलीस स्टेशनला, अडचण आली तर फोन विक्रमदादा घेत होते. ह्या तालुक्याला प्रत्येक इंच आणि इंच पाणी द्यायचं काम विक्रमदादा करत होते. रस्ते, तुमचे जमिनीची कामं, जलसंधारणाची कामं, ही सगळी कामं त्या विधिमंडळात भांडून विक्रमदादा आणत होते. पण मतदानाला कुणी मतदान कुणी केलं हो कामावर मतदान प्रत्येकाने जातीवरच केले. कोण म्हणते कर्नाटकात येडियुरप्पा, आम्ही पण कर्नाटकात जातो, आज खासदार झालो, सगळे आमचे मित्र आहेत.
त्या कर्नाटकाने सुद्धा आता नाकारलं भाजप. लिंगायत समाजाला नेतृत्व द्यायचं म्हणून येडियुरप्पांना मोठं केलं विक्रम दादा, आणि येडियुरप्पा जास्त मोठं व्हायला लागलं त्याचे पंख बी लगेच छाटून खाली बी पाडले. मग काढताना तुम्हाला जाणीव आली नाही का लिंगायत समाजाचा आहे म्हणून येडियुरप्पा? पुन्हा पाडलं म्हणून पुन्हा आता परत या, आता परत या. फक्त उपयोग करून घ्यायचा जातीच्या नावाखाली. प्रत्येक जातीचा धर्माचा उपयोग करून द्यायचा, काय ते करून आपली पोळी भाजायची आणि पैसे आपाप कमवायचे. निवडणूक आले तर पैसे फेकायचे आणि आपण पण पैशाच्या नादाला लागून आपली अस्मिता विकतो. आता बोलायला लागलाय दिल्लीत पंतप्रधान भाजपचा आहे, राज्यात मुख्यमंत्री भाजपचा आहे, त्यामुळे कामं व्हायची असतील तर जिल्हा परिषदला भाजप निवडून द्या. अरे बेटानं तुम्हाला सांगायला तर लाज वाटली पाहिजे. पंतप्रधान तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, आमदार तुमचा, तर एक गावात का तालुक्यात काम होईना. आणि हे मी तुम्हाला देऊ म्हणजे आम्ही आता काय घरदारा विकूनच तालुका सोडून जाऊ. ह्या जिल्हा परिषदेला तुम्हाला तालुक्यात कदाचित माहित नसेल, मी जिल्ह्याची परिस्थिती सांगतो. जिल्ह्याची परिस्थिती ही आहे की भाजपला उमेदवार मिळणार. जत तालुका लागून शेजारचा तालुका कुठला? कवठे महांकाळ तालुका. कुणी एकाने उठून मला सांगायचं की कवठे महांकाळ तालुक्यात भाजपचा उमेदवार दोन नंबरला तरी राहील, निवडून यायचा लांब, दोन नंबरला तरी राहील का? तर नाही. कवठे महांकाळ तालुक्यात सगळे डिपॉझिट जप्त होणार, उमेदवार मिळाला नाही.